नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलप्रमाणे रुग्णांना पैशासाठी वेठीस धरणाऱ्या इतर रुग्णालयांना चाप बसण्यासाठी प्रत्येक रुग्णालयात दक्ष आरोग्य सेवकांची समिती नेमा, पोलीस धर्मादाय हेल्पलाईन कार्यान्वित करा, आरोग्य शुल्कांचे शासकीय उपचार अनुदानांचे बोर्ड लावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वैद्यकीय कक्ष महाराष्ट्र राज्य प्रदेश कार्याध्यक्ष पुणे जिल्हाध्यक्ष निनाद टेमगिरे पाटील यांनी महाराष्ट्र शासनाकडे केली आहे. पुण्यात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या पैशाच्या मागणीमुळे ईश्वरी सुशांत भिसे या गर्भवतीचा उपचाराविना नुकताच मृत्यू झाला. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वैद्यकीय कक्ष आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनी प्रदेश कार्याध्यक्ष निनाद टेमगिरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुणे धर्मादाय आयुक्त क्षीरसागर मॅडम आणि हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मोगले साहेब यांना मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी भूमाता संघटनेचे प्रशांत जगताप, डॉक्टर योगेश कदम, प्रवीणताई पानसरे, बनकरताई, सनी तुपे, सुनील काळे, आप्पा अडसूळ, दीपक गायकवाड, नितीन टेमगिरे, शशी बहुले, प्रदीप काळे, नवनाथ तात्या गायकवाड, नदीम अहमद आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचा यावेळी कार्यकर्त्यांनी तीव्र शब्दांमध्ये निषेध करत अशा भ्रष्ट रुग्णालयांच्या विरोधात लढण्याचा निर्धार व्यक्त केला. पाहूया हा वृत्तांत.
लाजीरवाणा प्रकार त्या हॉस्पिटलने केला, निर्लज्जपणा जो हॉस्पिटलने केला आणि त्यांच्या हुजूरकीपणामुळे ज्या महिलेने महिलेचा प्राण गमावला, मी खरोखर त्या घटनेचा घटनेला निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि इथून पुढं इथून पुढच्या काळामध्ये अशा घटना घडू नये घडू नये म्हणून हडपसर भागात हडपसर पोलीस स्टेशनला आत्ता हडपसरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मोगले साहेबांना मी निवेदन दिलं की हडपसर भागातील धर्मादाय अंतर्गत जे हॉस्पिटल आहेत किंवा खाजगी हॉस्पिटल आहेत, ह्या हॉस्पिटलमध्ये जे हे हुजूरगिरी चालते बिलासंदर्भात, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा पैसे भरा आणि नंतर उपचार करतो, ह्या हुजूरगिरीला आळा बसवण्यासाठी त्यांना तो त्यांना त्यांना सूचित करण्यासाठी आणि त्यांना समज देण्यासाठी सर्व व्यवस्था व्यवस्थापकांना हॉस्पिटलच्या आपल्या इथं बोलून घ्या आणि त्यांना समज द्या, असा असे मी आत्ता मोगले साहेबांकडं निवेदन देऊन पत्रक निवेदनचं पत्रक दिलेलं आहे.
महिलेला या पैशाच्या अभावी जो जीव गमवावा लागलेला आहे, ही घटना अत्यंत निंदनीय अशी आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वैद्यकीय मक्ष वैद्यकीय मदत कक्ष निनाद टेमगिरे हे जे पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, यांनी या प्रश्नावरती आवाज उठवण्यासाठी आज हडपसरच्या ए पी आयंना येऊन प्रत्यक्ष निवेदन दिलेलं आहे. आणि ही जी घटना आहे, ही घटना राष्ट्रवादी वैद्यकीय मदत कक्षानं अत्यंत गांभीर्यानं घेतलेली आहे.
जो दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जो काल प्रकार झाला त्या तो प्रकार अत्यंत नि निंदनीय आहे आणि लाजिरवाणा आहे. असा प्रकार त्या प्रकाराचं मी ते ज्या महिलेचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला, ती महिला दगावली, खरोखर लाजिरवाणी प्रकार आहे. त्यानंतर असे प्रकार परत प्रत्येक धर्मादाय आयुक्तामध्ये जे पुणे जिल्ह्यामध्ये पुणे शहरामध्ये जे हॉस्पिटल येतात पूर्ण महाराष्ट्रभर, त्यासाठी आत्ता मी आयुक्त मॅडमला निवेदन दिले. त्या निवेदनामध्येच त्यांना सांगितलं की जे हॉस्पिटल धर्मादाय आयुक्तामध्ये येतात त्या हॉस्पिटलमध्ये सुरुवातीला दर्शनी बाजूला त्यांच्या रेट जे रेट कार्ड असतं ते रेट कार्डची मोठी जाहिरात त्या ठिकाणी लावली पाहिजे. दुसरा मुद्दा असा त्यांच्यासमोर उपस्थित केला की जे शासकीय योजना जे धर्मादाय आयुक्तांतर्गत किंवा शासना आयुक्त शासनाअंतर्गत ज्या शासकीय योजना आहे त्या योजना योजनाचं जाहिरात जाहिराती फलक ते फलक पूर्ण दर्शनी बाजूला मोठ्या अक्षरामध्ये त्या ठिकाणी लावले गेले पाहिजे. तिसरा मुद्दा असा हॉस् हे केला की हॉस्पिटलसाठी तक्रार निवारण धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या वतीने एक समाजसेवेसाठी मोहल्ला कमिटी, समाजसेवकांची मोहल्ला कमिटी त्या ठिकाणी नियमावी. त्या भागातील प्रमुखांचे प्रत्येक भागातील प्रमुखांची एक धर्मादाय आयुक्तांतर्गत एक हेल्पलाईन नंबर, त्यांचे नंबर हेल्पलाईन नंबर अंतर्गत टाकावे आणि ते दर्शनी बाजूला दिसले पाहिजे, त्याच्यामध्ये ते नंबर आले पाहिजे. प्रत्येक मोहल्ला कमिटीचे म्हणजे प्रत्येक मोहल्ल्याचे ज्येष्ठ नागरिक असेल, महिला असतील, जे स्थानिक नागरिक असतील, त्या त्या एरियाचे त्या त्या एरियाचे जे सर्वसामान्य नागरिक आहे त्या नागरिकांचं त्या कमिटीवरती त्या नेमणूक व्हावी आणि ती नेमणूक होत असताना दर प्रत्येक महिन्याला किंवा द दोन महिन्याला तुम्हाला जमन तसे त्यांची एक मीटिंग जे हॉस्पिटल व्यवस्थापन असेल आणि जे मोहल्ला कमिटीचे जे सदस्य असतील त्या सर्वांची एकत्र बसून मीटिंग घ्यावी. हे निवेदन मी आज मॅडम जवळ दिलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने धर्मादाय आयुक्ताच्या अंतर्गत जे रुग्ण मदत मागण्यासाठी आता त्याच्यामध्ये आर्थिक दुर्बल घटक असतील, निर्धन घटक असतील, ह्या रुग्णांना चांगल्या पद्धतीने मदत मिळावी ही मी आज मागणी केलेली आहे.
कोणाकडे दहा लाख रुपये नाहीत म्हणून तुम्ही ॲडमिट करून घेतलं नाही, खरंच ही अतिशय निंदनीय अशी घटना आहे. आज आम्ही धर्मदाय सह आयुक्त मॅडमला तेच सांगितलं की आम्ही दहा लाख रुपये देतो, तुम्ही त्या दे दोन मुलं जे जन्माला आले त्या मुलांना तुम्ही आई देऊ शकता का? तर त्यापेक्षा त्यावेळेस त्यांच्याकडे काहीच उत्तर नव्हतं. सांगायचं एवढंच होतं की भूमातेकडनं आता त्यांना एवढंच निवेदन दिलेलं आहे की जी काही गोष्ट झाली ती निंदनीय आहे, त्वरित तुमच्याकडून जी काही कडक कारवाई करता येईल ते त्वरित कारवाई करा. परंतु ह्याच्यानंतर असे धर्मदाय आयुक्ताच्या अंडर पुण्यामधले जे जे हॉस्पिटल असतील ते त्या हॉस्पिटलने खबरदारी घेण्यात यावी, यासाठी तुम्ही कठोर असं जर पावलं उचलली तर त्यांच्यावर टाप बसेल. आज त्यांनीसुद्धा आमचं निवेदन संपूर्ण ऐकून घेतलं आणि लवकरात लवकर सदर हॉस्पिटलवर कारवाई करण्याचे आदेश दिलेत.
मी एक डॉक्टर पेशाचा असूनसुद्धा डॉक्टरी क्षेत्रातली ही हा एक काळा दिवस आहे, म्हणजे माणुसकीला काळीमा आहे हा. त्यामुळे याच्यापुढे दो म्हणजे आता लोकांचा एकमेकावर विश्वास उडून जाईल. पैस पैसाच हा सर्वस्व आहे हेच आता इथून दिसतंय. तर ह्या गोष्टीची सखोल चौकशी व्हावी आणि दोषींवर कारवाई व्हावी.
प्रत्येक हॉस्पिटलचं तर चॅरिटेबल आहे, त्यांचं ऑडिट होणं महत्त्वाचं आहे आणि ते ते एक समिती केली गेली पाहिजे शासकीय आणि सामाजिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची. आणि प्रत्येक हॉस्पिटलला शासकीय योजनेमार्फत येणाऱ्या योजना आणि त्याच्यामध्ये मिळणाऱ्या ज्या सुविधा आहे त्याच्यात पण फार तथ्य आहे. जर योजना मिळत असतील त्या योजनामध्ये जर पी एम सी असेल, कुठलं मुख्यमंत्री सहायता निधी असेल, तर सिनियर डॉक्टर तर हात लावत नाही आहे, तिथं ज्युनियर डॉक्टरकडे बघितलं तर पाठवलं जातं. तर ह्या पण गोष्टी बंद झाल्या पाहिजे आणि खरंच गरजू लोकांना तात्पर्याने सेवा मिळाली पाहिजे. आणि ह्या घटनेचा पूर्णपणे मी भूमाता महिला संघटना म्हणून मी निषेध करते.